शासकीय कर्मचाऱ्यांसाठी मोफत डोळे तपासणी व मोतीबिंदू शिबिराचे आयोजन. मोफत डोळे तपासणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. पेण तहसील कार्यालय, पोलीस स्थानक, लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट पनवेल आणि प्रीती सहयोग सेवा केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने पेण तालुक्यातील शासकीय कर्मचाऱ्यांसाठी मोफत डोळे तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. हे शिबिर बुधवार 15 ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालयातील वाघोजी तुपे सभागृहात पार पडले. उद्घाटन तहसीलदार तानाजी शेजाळ, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, नायब तहसीलदार नितीन परदेशी, संयोजक विनोद पाचघरे आणि आयोजक तुकाराम म्हात्रे यांच्या हस्ते झाले. या शिबिरात पोलीस, महसूल, पंचायत समिती, नगरपालिका आदी विभागातील अधिकारी, कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. मोतीबिंदू शस्त्रक्रियेस पात्र रुग्णांना त्याच दिवशी पनवेल येथे नेण्यात येणार असून गरजूंसाठी अल्पकिमतीत चष्म्यांचीही सोय करण्यात आल्याचे तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी सांगितले.
ट्रस्ट पनवेल यांच्यामार्फत आज आपण डोळ्याची तपासणी सर्व कर्मचाऱ्यासाठी ठेवलेले आहे. या ठिकाणी तहसील ऑफिसचे कर्मचारी असतील, पोलीस स्टेशनचे कर्मचारी असतील, sub registrar office, treasury office आणि फॉरेस्ट ऑफिस असं सर्व कर्मचाऱ्यांना इथं आज दुपारी 2 वाजेपर्यंत डोळे तपासणीसाठी मोफत व्यवस्था चॅरिटेबलने ठेवलेली आहे.
महत्त्वाचा आहे आपल्या जीवनात आणि त्याची निगा राखण्यासाठी कर्मचाऱ्यांना आपल्या कार्यबाहुल्यामुळे वेळ नसतो, म्हणून ही आरोग्य योजनेखाली हे मोफत नेत्र शिबिर इथे आयोजित केलेलं आहे. त्यासाठी तहसीलदार, मान्य तहसीलदार, मान्य पोलीस इन्स्पेक्टर साहेब आणि इतर त्यांचे नायब तहसीलदार यांनी फार मोलाचं सहकार्य इथे केलेलं आहे आणि लगेच मान्यता दिलेली आहे. आणि अशा तऱ्हेने हे आयोजित केले. याच्यासाठी काही पैसे खर्च होत नाही. बाजारात खाजगीमध्ये 40-50 हजार रुपये खर्च येतो, त्यापेक्षा हे अजिबात मोफत आहे, म्हणजे काही खर्च येणार नाही. आणि अशा तऱ्हेने ह्याच्यात सगळ्यांनी सहभाग घेऊन आपल्या कुटुंबियासाठी, कर्मचारी कुठेतरी फायदा घेतील, परंतु कुटुंबीय घरी राहतात, त्यांच्यासाठी हे आयोजित आहे. आणि